नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत कढीपत्त्याची चटणी. कढीपत्ता हा भरपूर प्रमाणात गुणधर्म असणारा पदार्थ आहे. वेगवेगळ्या त्वचेच्या विकारावर किंवा केसांच्या तक्रारीवर, त्याचप्रमाणे मधुमेहांसाठी एकदम उपयुक्त असा हा कढीपत्ता, त्याची आज आपण चटणी बघणार आहोत. आपल्या आहारामध्ये नक्की याचा समावेश केला पाहिजे आपण. बऱ्याच वेळा आपण फोडणीतला कढीपत्ता जेवताना बाजूला काढतो, तो आपल्या आहारामध्ये घेत नाही, पण हे कढीपत्त्याची चटणी एकदम सुंदर आणि खमंग लागते. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर इथं मी एक बाऊल भरून कढीपत्ता घेतलेला आहे. स्वच्छ धुवून फॅनखाली त्याला सुकवून घेतलेला आहे. उन्हात अजिबात वाळवायचं नाही, फॅनखाली सावलीत सुकवून चांगला घ्यायचा. त्यानंतर इथं मी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. 3 मोठे चमचे खोबऱ्याचा खीस घेतला आहे, सुक्या खोबऱ्याचा. 2 चमचे आहे ती हरभऱ्याची डाळ आहे आणि 1 चमचा लाल तिखट घेतलं आहे आणि 1 चमचा उडदाची डाळ घेतली. हे सर्व प्रमाण जे आहे ते आपण जे पोहे खातो चमचा, त्या चमच्याने घेतलेलं आहे. इथं हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही फुटाण्याची डाळ घेतली तरी चालेल. आता हे सर्व साहित्य मी ह्या लोखंडी कढईमध्ये भाजून घेणार आहे. शक्यतो लोखंडी कढईमध्येच भाजून घ्या. इथं मी थोडंसं अर्धा चमच्याभर तेल टाकले आणि पहिल्यांदा आपण हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची. हरभऱ्याच्या डाळीला थोडा वेळ लागतो म्हणून सुरुवातीला आपण डाळ भाजून घ्यायची. डाळ पण अशी खमंग गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची. नंतर मग निम्मी थोडी भाजत आली की मग त्याच्यामध्ये उडदाची डाळ टाकून घ्यायची आणि दोन्ही डाळी छान गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायच्या. शक्यतो लोखंडी कढईमध्येच भाजून घ्या, त्याच्यामुळे आपल्याला आयर्न मिळतं लोखंडी कढईत भाजल्यामुळे. डाळी आपल्या भाजून झाल्यात, मी काढून घेतल्यात. त्यानंतर मग जिरे आपण भाजून घेऊया थोडेसे, एक अर्धा मिनिटभर भाजून घ्यायचं.
आता जिरेसुद्धा आपले भाजून झालेले आहेत. मग नंतर आपण शेवटी खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं पण थोडंसं गुलाबी रंग येईपर्यंत मंद आचेवरच भाजून घ्यायचं. तेल मी सुरुवातीला अर्धा चमचा टाकलेलं होतं. खोबऱ्याचा रंग आता छान गुलाबी झालेला आहे. आता मी खोबरं काढून घेते. आता त्याच कढईमध्ये शेवटी मग सगळ्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि तोही छान मंद आचेवर असा भाजून घ्यायचा. कडक व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे गॅस मंदच ठेवायचा आणि व्यवस्थित सारखा सगळ्या बाजूनी हलवून घ्यायचा, म्हणजे छान कडक होईल. अशा प्रकारे इथं मी आपण जे मगाशी डाळी भाजल्यात ते थंड करायला ठेवले. आपला कढीपत्ता पण भाजून झाला आहे, तोही आपण थंड करायला ठेवूया. अशा पद्धतीने सर्व साहित्य थंड झालं की मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्ता जे आपण भाजून सगळ्या डाळी ठेवलेल्या होत्या ते सगळं एकत्र करायचं आणि बारीक करून घ्यायचं आहे सगळं चांगलं. पूर्ण थंड होऊन द्यायचं सगळं. मग त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं एक चमचाभर. त्याच्यानंतर आमचूर पावडर टाकायची. आमचूर पावडरमुळे खूप छान टेस्ट लागते, त्यामुळे नक्की आमचूर पावडर टाका. त्यानंतर इथं मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि हे सर्व मिक्सरमध्ये अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचं. तर आपली ही तयार झालेली आहे कढीपत्त्याची चटणी. कशी वाटली तुम्हाला ही कढीपत्त्याची चटणीची रेसिपी ही नक्की मला कमेंट करून सांगा आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा. तोपर्यंत धन्यवाद.